नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन फूड सिरीजमध्ये आणि आपण पोहोचलो या अहिल्यानगर जिल्ह्याच्या एकदम कोपऱ्यात वसलेल्या आणि शेवटच्या तालुक्यात म्हणजेच अकोला तालुक्यात. अहिल्यानगरच्या कोपऱ्यात वसलेल्या या अकोला तालुक्यात खाद्यपदार्थाची खूप झुंबड उडत असते आणि इथं अनेक प्रकारचे खाद्यपदार्थाचे हॉटेल्स आहे, रेस्टॉरंट्स आहे आणि streetFood. चला मग बघूया काय खास आहे या अकोला तालुक्याच्या चवीमध्ये. शेठ नमस्ते.
नमस्कार.
शेठ, काय नाव आपलं?
माझं ऋषिकेश साकी.
साकी सर, हे किती दिवस झाले बालाजीला इथं ओपन करून?
आमचं जवळजवळ एकोणीसशे एकोणऐंशीपासून आहे.
एकोणऐंशी म्हणजे किती वर्ष झाले?
सेहेचाळीस वर्ष झाले जवळ.
अच्छा, म्हणजे अकोल्यामधलं सगळं जुनं दुकान तुमचंच का?
नाही, सगळ्यात जुनं नाही म्हणताय ना, पण बऱ्यापैकी जुनं दुकान आहे.
आपल्या इथं मग खासियत काय, मेन काय मिळतं?
आमच्या इकडे MohonPuri, मिठ्ठावडा, फरसाण, RassaVada, मिसळ हे सगळं आयटम आमचे फेमस आहेत सगळ्या तालुक्यात.
एवढे आयटम म्हणजे डेली बेसिस
रोज माल बनतो आणि मोतीचूर लाडूसुद्धा, गुलाबजामुन, जिलेबी, आमच्याकडे सगळे होलसेलचे ऑर्डर्स असतात सगळ्या.
ओके, तो डेली बनता असं?
हो, डेली बनतं सगळं आपल्याकडे.
सगळ्यात मेन ही ही जे आहे ही ही युनिक आयटम, याला काय म्हणता तुम्ही?
हा MohonPuri आहे, हा फक्त तुम्हाला आमच्याकडेच भेटू शकतो.
हा, अच्छा, म्हणजे हा पदार्थ अकोल्यात कुठत नाही.
अकोल्यातच भेटणार फक्त तुम्हाला.
अच्छा
अकोल्यात पण मोजक्या दोन तीन दुकानमध्येच आहे तो.
अच्छा, बाहेर मिळत नाही असं?
बाहेर हा आयटम मिळणार नाही तुम्हाला,
ओके, मग काय रिझन असं काय त्याच्यात?
कारण की हे आमच्या पूर्वजांनीच चालू केलेला आयटम आहे हा.
म्हणजे दुकान ओपन?
हो, माझ्या आजोबांनी दुकान ओपन केलेलं आहे आणि त्यांनीच हे चालू केलेलं आहे.
अच्छा, ते काय बनवायची म्हणजे पद्धत खूप हार्ड असते का काय नेमकी काय?
तशी काय हार्ड वगैरे काही नाही आहे, पण एक काय म्हणतात, लोकांना टेस्ट लागलेली आहे आणि ती इथेच भेटते, त्यामुळे ती इथे फेमस आहे.
फेमस आहे. अच्छा, तसं आपलं दुकान नेमकी कोणत्या ठिकाणी येतं हो?
आपलं दुकान छत्रपती शिवाजी महाराज रोड, Akole या ठिकाणी येतं.
ओके, बस स्टँडपासून किती अंतरावर आहे?
बस स्टँडपासून एकदम दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. इथं मागं बस स्टँड आहे, बस स्टँडपासून समोर आलं का आपलं दुकान आहे.
हो, अच्छा, म्हणजे कोणी पण बस स्टँडला उतरला आणि कोणाला समजा काही मिठाई वगैरे किंवा नाश्ता करायचा असेल तर सहज पोहोचू शकतो.
अगस्तीचा जो रोड जातो त्या रोडलाच आपलं दुकान आहे.
जिलेबी पाहिजे, खाऊन पाहिजे, टेस्ट एक नंबर आहे.
हां,
मला जिलेबीच आवडते.
अच्छा, म्हणजे जिलेबी लवर आहे. काय आपल्या अकोलकरांसाठी काय संदेश देणार?
यावा एकदा इथं येऊन जिलेबी खाऊन पावा प्रत्येक जण. vada पण एक एक नंबर आहे इथं.
अच्छा, vada पण एक नंबर आहे. हो,
सुका vada खाण्यात लय मजा येते.
सुका vada खाण्यात मजा येते. अच्छा, म्हणजे तुम्ही पाव वगैरे घेतच नाही, डायरेक्ट सुका vada का बरं असं, म्हणजे काय?
सुका vada खातो, टेस्ट मसाला एकच नंबर आहे.
हां, एकच नंबर. टायमिंग काय असतं आपलं तसं?
आपलं सकाळी सहाला दुकान उघडतं, संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत असतं.
हे तर झालं समजा मिठाईमध्ये, आणि तिखटमध्ये अजून काय बनवतो असं?
तिखटमध्ये आपल्याकडे फरसाण आहे, मसाला शेव आहे, परत नमकीनमध्ये साधी शेव, भावनगरी, गाठी, सगळे आयटम असतात आपल्याकडे.
हां हां, अच्छा, सगळं आयटम.
कोजागिरीला आपल्याकडे कचोरी, समोसा, ढोकळा आपण वर्षातून एकदाच करतो त्या गोष्टी.
हां हां, अच्छा, ओके, म्हणजे हे फक्त कोजागिरीला असतं.
हो,
हा काय तुमचा मिठा vada ना?
हा मिठ्ठा vada आहे.
बालाजी अकोल्यातले एकमेव असं दुकान आहे, इथे सगळा ताजा माल भेटतो.
अच्छा, थोडंसं फिरवा बरं. बालाजी तर ब्रँडिंगचं दाखवलं तुम्ही, पण MohonPuri दिसती कशी ते दाखवा.
हां,
हां, एकदम फ्रेश फ्रेश. हां हां.
हे बघा ना, एकदम सोपं बरं.
अच्छा, दहीवडा कुठंच नाही मिळणार.
असं मला अकोल्यात कुठंच भेटणार नाही, कुठंच नाही.
हो, तु तुम्ही अकोल्यामध्ये का बाहेर?
एक नंबर. हा, आम्ही आम्ही प्रॉपर अकोल्यातले, नवलारी फाटा घरी चालवतो.
अच्छा, मग आता हे घरी चालवलं का कुठं पाठवायचं आहे बाहेर? घरी. अजून काय काय आवडतं बालाजीमधलं?
बालाजीचा RassaVada, MohonPuri, जिलेबी, सगळं आयटम आहे ना, एकदम भारी.
हां हां, एक नंबर. आता हे काय बनतंय तुमचं?
हा मिठ्ठा vada म्हणजे दही vada.
मिठ्ठा vada. अच्छा, ही ही काय आयटम आहे? हे पीठ आहे.
हा मिठ्ठा वड्याचं पीठ आहे.
अच्छा, मिठ्ठा vada म्हणजे आपण दहीवडा म्हणतो ते तेच ना?
हो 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 ते
ओके. हां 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 हां. त्याला काय आधी गोळे बनवायचे?
हा अगोदर पीठ लावून गोळे करायचे, मग तळायचे
अच्छा, मग डायरेक्ट डायरेक्ट तळून घे.
आणि मग पातळ.
मस्त vada, कुरकुरीत, गरम गरम.
हां
आम्ही आधी RassaVada घेतलेला, RassaVada खाल्ल्यानंतर पुन्हा vada, सुका vada घेतला.
हां हां. अच्छा.
एकदम भारी आणि कडक जिलेबी, गरमागरम, एकदम भारी.
हो हो हो, बरं.
मी फक्त नाश्ता करण्यासाठी आलेलो तांबोळवरून.
हां. अच्छा, कुठून?
तांबोळ.
तांबळवरून नाश्ता करायला आले.
कॉलेजला असल्यापासून येतो इथं, पाच सहा वर्ष.
अच्छा, म्हणजे पाच सहा वर्ष. तर नमकीनमध्ये काय काय म्हणे शेट आपल्याकडं?
आपल्याकडे नमकीनमध्ये फरसाण आहे, शेव आहे, मसाला शेव आहे, भावनगरी आहे, गाठी आहे, शंकरपाळे पण आहे.
हां. अच्छा. अं, मसाला सेव म्हणजे ही काय आयटम आहे नेमकी दाखवा.
दाखवतो. ही मसाला शेव आहे,
अच्छा, ही अ, ओके. हां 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 हां. अच्छा, याच्यात मसाला म्हणजे नेमकी काय तिखट असते जास्त काय?
तिखट शेव असते ही आणि ब अजून मसाला वगैरे पडतो त्याच्यामुळे ही मसाला शेव म्हटलं जाते त्याला.
हां हां. अच्छा, आणि हे असं पॅकिंग म्हणजे बाहेर जाते का कुठं?
हो, आपले सगळीकडे म्हणजे लोक घेऊन जातात बऱ्याच ठिकाणी. लोक इथून पुण्याला घेऊन जातात, नाशिकला घेऊन जातात, काही काही लोक बाहेर देशात पण पाठवतात त्यांना.
अच्छा, बाहेरच्या देशात पण जाते.
हो
हो हो हो, एवढी भारी लागते ही अशी खायला.
हो, तुम्ही खाऊन बघा ना, तुम्हाला खायला दाखवतो. आमच्याकडं बेसिक गोष्टीचं लक्ष ठेवलं जातं, एक स्वच्छता आणि दुसरी गोष्ट कसं आहे, आम्ही जे माल बनवतो रोज फ्रेश बनवतो, त्यामुळे तक्रारला जागा राहत नाही.
हां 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 हां.
कच्चा माल चांगल्या प्रकार प्रतीचा वापरतो आपण.
अच्छा.
आपण सगळं सूर्यफूल तेलात वगैरे तळलं जातं. स- त्याशिवाय आपलं कच्चा माल चांगल्या प्रतीचा आहे.
हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट, आपला जो माल आहे कोणत्याही प्रकारचा तक्रार येत नाही. आणि जरी तक्रार आली तर आपण त्याला शंभर टक्के त्या तक्रारीचं समाधान केल करतो.
करतो. अच्छा, हे आपल्या दुकानाचं खास वैशिष्ट्य आहे.
हो, माझ्याकडे जवळजवळ दिवाळीला पण स्टॉल वगैरे असतात. दिवाळीचे सगळे आयटम आपण बनवतो.
अच्छा, दिवाळीचे वगैरे हे करतात.
हां, करं चकली, करंजी, अनारसे सगळं असतं आपल्याकडे.
ओके.
आणि दिवाळीला माझे दोन स्टॉल असतात, एक इथं असतो, एक खाली चौकामध्ये असतो, महात्मा फुले चौकामध्ये.
ओके. हे दिवसभर असं ऑर्डर वगैरे चालूच असतं का?
हो, दिवसभर चालू असतात आपले.
हां हां हां.
अच्छा.
तुम तुमच्या कोतूळच्या सगळ्या सोसायटी वगैरे जनरल मिटिंग्सची ऑर्डर आपल्याकडनं जातात सगळ्या.
अच्छा, म्हणजे तालुक्यातले सगळे ऑर्डर तुमच्याकडेच असतात?
सगळ्या नाही, पण बऱ्याचशा आमच्याकडेच असतात.
बऱ्याचशा. ओके.
ज्या मेजर मेजर सोसायटी आहेत त्यांच्या तर असतात आपल्याकडे.
हां हां हां.
परत आपला कारखाना आहे अकोल्याचं, त्यांचा असतो.
अच्छा. अच्छा. हम्म. तर कसले ऑर्डर बालाजीला?
आमची चिवड्याची ऑर्डर आहे.
अच्छा, म्हणजे काय नेमकी?
आपली दूध संस्था आहे ना, त्याची मिटिंग आहे त्याबद्दल.
अच्छा, वार्षिक मीटिंग.
हां, वार्षिक मिटिंग.
हा का? तर आता किती ऑर्डर म्हणजे जाणार इथून बालाजीमधून?
आता दीडशे पॅकेट आहे.
दीडशे पाकिट. तर काय म्हणजे तुम्ही इथे येत असता का?
हा, जवळजवळ वीस वर्षापासून आम्ही इथून घेतो.
वीस बावीस वर्षापासून येतो.
वीस वीस बावीस वर्ष.
बावीस वर्ष. हां.
हा, काय काय आयटम तुम्ही ऑर्डर करता असं?
चिवडा आणि मोतीचूर लाडू किंवा मग हे दहीवडे.
हं. अच्छा, ही कायम तुमची ऑर्डर असते.
हां हां, दरवर्षी.
अच्छा, तर आता ही ऑर्डर तुम्ही बुक केली, आता ही डायरेक्ट तिथं पोहोच होणार.
हा, पोच देणार.
डायरेक्ट पोहोचणार.
ओके. वीस बावीस वर्षापासूनची परंपरा आहे तुमची.
हो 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 हो. एकदा बदलावायचा प्रयत्न केला पण ते नाही वाटलं, शेवटी इकडं झालो परत.
ओके. हां, परत आले.
हां, दुसरीकडं म्हणजे गेलो होतो ऑर्डर द्यायला, म्हटलं बदल करून पाहू नाही का, पण ते पाहूनच नको नको वाटलं, मग इथंच शेवटी दिलं असं.
अच्छा. हां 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 हां. अच्छा, काय कारण काय कारण?
नाही, आता कसं क्वालिटी क्वालिटीला महत्त्व आहे ना शेवटी.
बरोबर, क्वालिटीमुळे झालं.
क्वालिटी चांगली, हां, क्वालिटी चांगली आणि स्वभाव शेठ लोकांचा स्वभाव चांगला आहे.
हो, चांगला आहे. सर, नाव काय आपलं?
आप शांताराम बनकर. हो.
ओके सर, धन्यवाद. Thank you sir.
ते एम बी ए झालेलं आहे,
अच्छा, शिक्षण एम बी ए केलंय. कोणत्या क्षेत्रात केलंय?
एम बी ए झालेलं आहे माझं. माझं एम बी ए एच आर आणि बिझनेस अनालिटिक्समध्ये झालेलं आहे.
अच्छा, म्हणजे बिझनेसच्या रिलेटेडच केलंय.
हो
<laughs> छान छान. म्हणजे ती स्किल इथं वापरताय तुम्ही आता सध्या.
हो, वापरतोय. आणि कसं आहे, हे फॅमिली बिझनेस आहे, त्यामुळं माझं आधीपासून डोक्यात होतं की फॅमिली बिझनेसच कंटिन्यू करायचा आहे आपल्याला.
हां हां हां. अच्छा, स्वतः एम बी ए होल्डर आहे, म्हणजे बाहेर सर्व्हिस आणि बिझनेस काय फरक आहे हो?
कसं आहे, मी जर प्रेफर करेल, जर कोणाला कॉर्पोरेट एक्सपिरियन्स घ्यायचा आहे तर त्यांनी कॉर्पोरेटमध्ये नक्की जावं. बट बिझनेस कधी आफ्टर ऑल स्वतःचा असला तर तुम्ही मालक आहे.
हम्म.
तुम्ही दहा रुपये कमवले तरी मालक आहे तिथे.
बरोबर. हम्म. आणि एक ड्युटी जे हवर्स असतात त्याच्यावर काय बोलणार?
ड्युटीची आवाज आता ते प्रत्येकाची पर्सनल चॉईस आहे. कोणाला आवडतं, कोणाला नाही आवडत, कोणाला त्याच्यात चांगलं वाटतं का नाही मी तेवढ्या टाईममध्ये ते प्रोफेशनल फॉलो करतोय. तसं मला इथे काही अडचण नाही आहे.
हां.
मी सकाळी इथे आठ वाजता दुकानावर असतो आणि संध्याकाळी सहा वाजेपर्यंत दुकानावर असतो मी.
हम्म, हम्म, हम्म. हो.
दोन रस्सा
दोन रस्सा vada. तर रस्सा मटकी वगैरे काय असतं?
मटकी आणि मसाले वगैरे त्याचा आपण रस्सा बनवत असतो पूर्ण.
अच्छा, हां हां हां. स्पेशल बटाटा vada वगैरे, म्हणजे vada रस्सा वगैरे करतात.
हो, स्पेशल आहे आपला RassaVada, मिसळ दोन्हीला हाच रस्सा वापरला जातो. आधी मटकी टाकली जाते मिसळमध्ये
अच्छा.
आणि मग रस्सा टाकला जातो. मटकी.
मला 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 एक सांग, तुला लय महत्वाचं काम असलं तू म्हणशील ना पुढे होता. आता गायकवाडच्या घरी पित्र आपण काय ते सांगायचं त्याला, पित्राला घरी थांबलाय.
आता तुम्ही इकडे काउंटरकडे या.
आलो आलो.
हा, तुम्ही तिथं लोकांना वाटत झाले काहीतरी काय.
नाही नाही, कोणी ना
आपण ज्या आपण जाहिराती लिहिणार टी व्हीवर.
तुम्ही ना
त्याला काय नाही होत. नाही नाही. मग दोन महिन्यानं भरतो. कमी कमी पैशाचं काय वाटत नाही.
असं म्हणजे बकेटमध्ये रस्सा पण दिला होता का वेगळा?
हो, बकेटमध्ये रस्सा दिला जातो, ज्याला जेवढं लागेल तेवढं तसं दिलं जातं, संपली तर परत दिलं जातं, काय अडचण.
हो. अच्छा, परत दिला. काय घेतलंय तुम्ही आता?
मी RassaVada घेतलेला आहे.
RassaVada.
हो.
बालाजीलाच काय येतं ना नाश्ता करायला?
नाश्त्याला रस्सा वड्याची क्वालिटी खूप छान आहे इथे.
हां हां
त्यासोबत दही, कांदा, लिंबू वगैरे फरसाण सगळं व्यवस्थित असतं आणि चव एकदम एक नंबर आहे.
हां हां हां
क्वालिटी नाही ती, त्याच्यामुळे आम्ही इथे कंटिन्यू येतो.
हां
साफसफाई वगैरे व्यवस्थित असते सर्व. संध्याकाळी सगळं साफसफाई केलेलं असते.
हां हां हां
हो, त्यामुळे आम्ही इथे कंटिन्यू येतो. इथं मी दहा वर्ष झाले.
दहा वर्ष आले
हो, नाश्ता करण्यासाठी मी इथेच येतो खास.
इथंच होता.
आणि इथं ते र मिठ्ठा vada वगैरे आहे ना, MohonPuri, ती पण खूप क्वालिटी भेटते.
हां हां
नादच खुळा, एकदम चविष्ट खाण्यालायक पदार्थ सर्व.
हां
असं इतरांपेक्षा स्वच्छता चांगली.
हो हो.
खायचा असेल तर साखीचा वाडाच खायचा असं आहे.
अरे वा अरे वा. ना काय संदेश देणार आपल्या अकोला तालुक्यातील ग्राम ग्रामस्थांना?
नाही, कसं आहे ते ग्रामस्थांना सांगण्यापेक्षा एक वेळ अवश्य भेट देऊन बघा. काय म्हणे ना, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, तशी एक वेळ अवश्य भेट देऊन पहा.
हां हां. काल
मिसळ वडापाव एकदा खाऊन पहा.
हा RassaVada आहे, ही मिसळ आहे.
मिसळ एक आहे यांची मिसळ आणि एक आहे बघा RassaVada. आपण थोडंसं गोड घेतलेलं आहे. जिलेबी, यांचा हा मिठ्ठा vada म्हणजे दहीवडा आणि यांचा हा MohonPuri बघा, एकदम गरम गरम ताजी ताजी फ्रेश फ्रेश अशी ही MohonPuri, मिठ्ठा vada, जलेबी आहे.
MohonPuri
रस्सा वगैरे त्यांनी दिलेला आपल्याला बघा बकेट भरून एकदम पाहिजे तेवढा रस्सा तुम्ही इथं घेऊ शकता. तरी वगैरे मटकी वगैरे सगळंच आहे याच्यात. आणि यांची पावची साईज पण बघा किती मस्त एकदम मोठी. आणि पाव जर तुम्ही बघितलं एकदम फ्रेश ताजा असा हा पाव आहे बघा, एकदम नरम. चला आधी आपण आहे ना रस्सा वड्यापासून सुरुवात करूया.
पैसे घ्या.
vada पण तुम्ही बघू शकता, चांगल्या मोठ्या साईजचा vada आहे. छान मसाला वगैरे आहे वड्याचा पण, लिंबू वगैरे कांदा वगैरे आपण टाकलेला आहे ऑलरेडी.
वड्यामधली जी भाजी आहे ना, त्या भाजीची एकदम वेगळी म्हणजे आपलातून चव येते. तुम्ही जसा vada तोंडात घातला तर तुम्हाला एक एक म्हणजे असं जिभेच्या याच्यावर आहे ना अशी चव जशी रेंगाळते ना, तर असे स्फटिक त्या वड्यात त्या मसाल्यात ते असे येतात आणि त्याच्यासोबत त्याला एकदम असा अप्रतिम असा रश्श्याचा साथ भेटतोय. तर हा RassaVada खरंच अफलातून आहे. तुम्ही अकोल्यात आल्यानंतर एकदा तरी ह्या बालाजीला भेट द्या आणि रस्सावड्याचा आहे ना स्वाद चाखा. तुम्ही गॅरंटीने सांगतो, तुम्ही पुन्हा पुन्हा याल, पुन्हा पुन्हा याल. आणि एकदम बस स्टँडच्या जवळ दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. तर चला आता आपण आहे ना मिसळ ट्राय करूया. मिसळमध्ये पण तुम्ही बघू शकता कशी सेव वगैरे जाड बारीक वगैरे भावनगरी वगैरे भरपूर सेव वगैरे यांनी टाकलेली आहे. पाहिजे तर आपण याच्यावर पण अजून थोडासा रस्सा टाकूया. थोडीशी याच्यावर पण आपण तरी टाकूया, कारण तरी जर टाकली नाही तर महाराष्ट्राच्या ज्या मिसळचा वड्याचा आहे ना स्वा म्हणजे टेस्टच येत नाही. आपण यांची ही ना मिसळ आधी टेस्ट करूया. बघा पावासोबत एकदम मस्त अशी झनाटेदार ही मिसळ तुम्हाला दिसत आहे. तर आता आपण चव पण बघूया.
मला ते चालेल.
जबरदस्त जबरदस्त एकदम नादखुळा अशी ही मिसळ आहे. वरून जेवढे तुम्हाला आयटम दिसत आहे ना सेव वगैरे हे ते, तेवढं त्या रस्सा टाकल्यानंतर आहे ना एकदम असा मऊ असा आतमध्ये जाऊन आहे ना पूर्ण असं तोंडामध्ये आहे ना विरघळतं ते. तर एकदम जबरदस्त अशी या मिसळची टेस्ट आहे. मटकीचं प्रमाण चांगलं आहे, सेवची क्वांटिटी भरपूर आहे मिसळमध्ये आणि रस्सा हा एकदम जबरदस्त असा साथ देत आहे या सगळ्या आयटमला. तर खरंच मी तर दहापैकी दहा मार्क ह्या मिसळला पण देईल आणि रस्सावड्याला पण देईल. तर चला आपण आता हे तिखट खाऊन झालेलं आहे, आपण वळूया आता थोडंसं जरा गोडकडं, कारण जबरदस्त एकदम असा तर्रीचा झनाटेदार असा झटका लागलेला आहे. आपण आता ह्या मिसळ आणि वड्यापासून थोडं गोडकडं वळूया. बघा हे यांची जे मेन आयटम आहे MohonPuri. बघा या मोहनपुरीला बनवायची जी आहे पद्धत बघा ती पण किती छान आहे. एकदम अशी डिझाईन वगैरे यांची या मोहनपुरीची आणि फ्रेश फ्रेश अशी हे MohonPuri रोज इथं बनत असते. तर चला आपण आहे ना मोहनपुरीची चव चाखूया. जबरदस्त. जसं तुम्ही बघितलं ना का बाईट घेतल्या घेतल्या प्रत्येक म्हणजे एक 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 असे पीसेस व्हायला लागले. इतकी खुसखुशीत क्रिस्पी ही आहे आणि काही जास्त गोड नाही, जास्त तिखट पण नाही, एकदम मस्त अशी याची टेस्ट आहे. आणि काही तिखट खाल्ल्यानंतर या मोहनपुरीला चाखायचं म्हटलं एक वेगळाच प्रकारचा असा हा अनुभव राहील. तर तुम्ही नक्की या या बालाजी हॉटेलला एकदा व्हिजिट करा आणि चव चाखा. आणि ज्यांनी कोणी ह्या बालाजी हॉटेलला व्हिजिट केली आहे तर एकदा कमेंट करून आम्हाला नक्की कळवा तुम्हाला इथली चव कशी वाटली.
आपल्या ह्या अकोला तालुक्याची खाद्यभ्रमंती किंवा फूड सिरीज तुम्हाला कशी वाटली? जर या अकोला तालुक्याची फूड सिरीज जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारापर्यंत शेअर नक्की करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बघायचं आहे, कोणत्या शहराचं, कोणत्या गावाचं किंवा कोणत्या ठिकाणचं तुम्हाला फूड एन्जॉय करायचं आहे ते कमेंट करून नक्की कळवा. त्या तालुक्याच्या ह्या सिरीजला आपण एंड करूया आणि भेटूया तुम्हाला अशाच महाराष्ट्राच्या आणखीन नवीन ठिकाणी नवीन खाद्यभ्रमंतीमध्ये.